नमस्कार, मी श्यामली. O T T न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. दररोज एक गोष्ट या सदराखाली मी आज आपल्यासाठी घेऊन आलेली आहे एक गोड गोड गोष्ट. गोड गोड गोष्ट कशाची, तर महाराष्ट्राच्या लाडक्या खाद्यपदार्थाची, ज्याचं नाव आहे श्रीखंड. दसरा असू दे, गुढीपाडवा असू दे किंवा घरात पाहुणे असू दे, श्रीखंड आपल्या मेनूमध्ये असतंच असतं. तर तुम्हाला माहिती आहे का की श्रीखंड आपण महाभारता काळापासून खात आलेलो आहे ते? तुम्हाला जाणून आश्चर्य वाटेल की श्रीखंड या पदार्थाचा शोध खुद्द गदाधारी भीमाने लावला आहे. आश्चर्य वाटले ना? गोष्ट सांगते. तर गोष्ट अशी आहे की जेव्हा पांडवांना अज्ञातवास झाला होता तेव्हा त्यांनी मत्स्य देशाचा राजा विराट यांच्याकडे शरण घेतली होती आणि तेथे भीमाने वल्लभाचारी म्हणून काम केले आणि राजाने त्याला एक परीक्षा दिली की त्याला असा एक पदार्थ हवा आहे जो शरीरासाठी थंडा असेल, आंबट गोड असेल आणि दिसायला छान असेल, शुभ्र असेल. तर भीम हा नुसताच खवय्या नव्हता. भीम याला खाद्यपदार्थांचे आणि त्या संबंधित सगळे ज्ञान भरपूर होते. त्यांनी आपल्या ज्ञानाचा उपयोग केला आणि श्रीखंड या पदार्थाचा शोध लावला. तर असे म्हटले जाते की पहिले याचे नाव शीरकणी असे ठेवले गेले होते, पण त्याचा अपभ्रंश होऊन श्रीखंड झालं. तर काही लोक असे सुद्धा म्हणतात की याचे नाव शीतखंड म्हणजे थंडा तुकडा असे नाव होते आणि ते पुढे श्रीखंड झाले. आख्यायिका भरपूर आहेत, पण या गोष्टी ऐकायला मजा वाटते ना. आता श्रीखंड खाताना तुम्ही नक्की गदाधारी भीमाला आठवालच. दररोज एक गोष्ट या सदरात मी आपल्यासाठी नवनवीन गोष्टी घेऊन येणारच आहे, पण आपण चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुम्हाला आमच्या गोष्टी आवडत असेल तर कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद. भेटूया पुढच्या सदरात.